सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आदिमाया शक्तीने देवतांचं संरक्षण केलं तसंच मित्रांनो कुलदेवी हे देखील तुमचं आमचं संरक्षण हे नक्कीच करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवता म्हणजेच कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न आहे का, ती आपल्या घरामध्ये जागृत स्वरूपामध्ये आहे का, कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न असल्यास आपल्याला कोणते संकट मिळतात, कुलदेवी कशी ओळखायची याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचं नाव आवर्जून सांगा. आपण कुलदेवी म्हणजे काय तर हे पाहूया. तर जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, प्रवेश करू शकत नाही आणि या देवीला आपण कुलदेवी असं म्हणत असतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा ही होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळाचारानुसार वेगवेगळी असते. जसं की आई तुळजाभवानी असो, आई मोहटादेवी असो, आई काळूबाई असो, आई रेणुका माता असो, सप्तशृंगी माता असो, तर प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर ज्या प्रकारे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, आपल्या मुलांचं संरक्षण करते, शेवटच्या श्वासापर्यंत त्याचं रक्षण करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची जी देवी असते, कुलदेवी असते, तर ती त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करत असते, सांभाळत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही. कुलदेवी ही फक्त भक्तीची भुकेली असते, कारण की कुलदेवी ही स्वतः स्वयंभू असते, सिद्ध रूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतो, हे सुद्धा आपण पाहिलं असेल. हे देखील एक लक्षण आहे. त्या घरामध्ये अजिबात शांतता नसते, संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येतात. तर अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवतेचा वार असतो, आपण आवर्जून त्या दिवशी तुम्ही काही सेवा करा, देवीची मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे निरांजन लावा, भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमानं मनापासून श्रद्धेने देवीला दाखवावा. अजिबात मातेचा विसर पडू न देता नामस्मरण करा. तर जशी आपल्या घरात बघा वडीलधारी जी माणसं असतात, आपले आजी आजोबा पंजोबा आपल्या कुटुंबातील देखभाल करतात, तशाच प्रकारे कुलदेवी तुमचा सांभाळ हा नक्कीच करत असते. वर्षातून एकदा तरी कुलदेवीला आपण गेलं पाहिजे, मूळ ठिकाणी गेलं पाहिजे. घरातील ज्येष्ठ व्यक्ती, आपली लहान मुलं बाळं घेऊन आपण त्या ठिकाणी जायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे, ओटी भरायची आहे, नतमस्तक व्हायचं आहे.
तर मनापासून आरती तर करायची आहे, तर तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद हा सदैव राहील. जशी सावली आपल्याबरोबर असते त्याच प्रकारे कुलदेवी देखील तुमच्याबरोबर असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, ही कुलदेवतेची शक्ती तुमच्याबरोबर रक्षण करत असते. तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी देखील ही देवी तुम्हाला त्यामधून वाचवत असते, त्या वाईट प्रसंगापासून तुमचं संरक्षण करत असते. त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश असायला हवा, त्या ठिकाणी ठेवायला हवा. आपल्या घरामध्ये वर्षभरामध्ये जे जे आपण कार्य करत असतो, मंगल कार्य करत असो किंवा काही लग्न असो, आपण गाडी घेतलेली असो, घर बांधत असो, त्यावेळी आपल्याला कुलदेवतेला अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मगच कामाला सुरुवात करायचं आहे. जसं की कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल किंवा ज्योतिबा असेल तर तुम्ही एकदा तरी कुलदेवताला नक्की जा. त्या त्या कुलदेवतेचा भंडारा असो किंवा गुलाल असो तिथे जाऊन अवश्य उधळा आणि त्यांच्या नावाचा जयघोष करा. जसं की येळकोट येळकोट जय मल्हार असो किंवा ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असो, तर अशा प्रकारे जर आपण म्हटलं तर वाऱ्यासारखी संकटे देखील निघून जातात. काही लक्षणं अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न आहे का, कुलदेवतेचा वास तुमच्या घरात आहे का. तर ज्या घरातील कुलदेवी त्या घरातील कुटुंबावर खुश असते, त्या घरातील बांधवामध्ये कोणत्याही कामामध्ये त्यांना बाधा येत नाही. त्या घरातील व्यक्ती कोणतंही काम त्यांनी हातात जर घेतलं तर ते बघा लगेच तातडीने ते व्यक्तीला यश मिळत असतं. तर त्या ठिकाणी कुलदेवतेचा आशीर्वाद असतो. आणि ज्यांच्या कामामध्ये अडचणी येतात, ज्या घरात म्हणजे कितीही साधं छोटं काम का असेल तरी देखील त्यामध्ये सातत्याने अडचणी येतात आणि ते काम पूर्णत्वास जात नाही, तर असं समजून घ्या की तुमची कुलदेवी जी आहे तर ती तुमच्यावरती नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही कुलदेवतेच्या ठिकाणी तुमचं मूळ ठिकाण जे आहे तिथे जाऊन देवीची ओटी नक्की भरा. तिथे गेल्यानंतर नवरात्र असू द्या किंवा देवीची यात्रा असू द्या किंवा पौष पौर्णिमा नक्की असू द्या, यावेळेस तुम्ही तिथे जावा, त्या ठिकाणी जाऊन देवीची ओटी भरा, नतमस्तक व्हा, त्या देवीच्या पायाशी राहा. देवीचा जो कोणताही वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा असेल तर रविवार असतो, तर तुमचा जो काही देव आहे तर त्या देवाचा जो वार आहे तो वाराचा उपवास करावा. घरातील एका तरी व्यक्तीने तो उपवास अवश्य करायचा आहे. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहील. दुसरं लक्षण असं आहे की एखाद्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात आणि प्रत्येक गोष्ट आहे तर ती एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये ग्रहकलह म्हणजे अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष स्त्रियांचा सन्मान करतात, आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाहीत. तर त्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात. त्या घरावरती देखील त्या घरातील व्यक्ती म्हणजे मोठी व्यक्ती ज्यावेळेस निर्णय घेते त्यावेळेस सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते.
त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर हे लक्षण आहे की त्या घरातील कुलदेवी ही त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा आशीर्वाद आहे. कारण की त्या घरातील व्यक्ती त्या कुलदेवतेची सेवा करत असतात, मनापासून सेवा करत असतात. यावरून तुम्ही विचार करू शकता की तुमच्या घरामध्ये देवीचा वास आहे का, देवी तुमच्यावरती प्रसन्न आहे का. तिसरं लक्षण आहे की ज्या घरामध्ये आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं अगदी सुगंधित वाटतं, जसं कोणी अगरबत्ती घरामध्ये लावलेली असेल, अत्तर मारलं असेल असं वाटतं. यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास तुमच्या घरामध्ये आहे. तर काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्यासोबत भांडणार, माझा भाऊ माझ्यासोबत भांडणार, असे वैतागलेले कित्येक लोक आपण पाहतो. तर हे घर शांततेसाठी नसतं, त्या घरामध्ये अशांतता असते. जर तुमची कुलदेवी तुमच्यावरती जर प्रसन्न नसेल, तुमचं काहीतरी कुठेतरी चुकत असतं, तर हे एक मोठं लक्षण आहे. तर हे लक्षण तुमच्या घरामध्ये दिसते का नाही तर ते तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी येत नाहीत, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलंही नवस करावा लागत नाही, तर त्या घरामध्ये कुलदेवतेचा वास असतो, निश्चितच समजून जावं. परंतु काही घरामध्ये आपण पाहतो की मुलबाळ होत नाही, नवस करावं लागतं, कुठल्याही शारीरिक अडचणी नसताना देखील मुलबाळ होत नाही, तर त्या घरामध्ये तुमचं काहीतरी चुकत आहे हे निश्चित. तर हे देखील एक मोठं लक्षण आहे. तर यानंतरचं लक्षण असं की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न आहे त्या घरामध्ये. तर घरामध्ये कुलदेवतेचा वास आहे त्या घरात, कारण की कुलदेवी आणि कुलदैवत तुमचा असो तर त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरती असते, उंबरठ्यावरती असते. तर कुणीही करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला, कुणी वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी ती अडवत असते, वाईट शक्तीला घरामध्ये येऊ देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची, तुमच्या कुलदेवीची असते. तर कुठलाही तुमचा कुलदैवत असू द्या, कुलदेवी असू द्या, त्यांची ताकद ही तुम्हाला कधीही घरामध्ये नकारात्मकता किंवा करणी बाधा किंवा कोणतीही वाईट शक्ती घरामध्ये येऊन देत नाही. जीवनामध्ये कधीही तुमच्यावरती वाईट वेळ येऊन देत नाही. त्यासाठी आपल्या कुलदेवताला, कुलदेवीला आपल्याला विसरायचं नाही. त्यांची सेवा तुम्ही आवर्जून करा, त्यांची सेवा तुम्ही केली पाहिजे. तुमच्या घरामध्ये यश प्राप्त होईल, सगळ्यांना मन प्रसन्न होऊन जाईल, शेतीमध्ये चांगली पिकं येतील. सहावं लक्षण असं आहे की जर कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत असेल, तिला आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचं असेल तर नक्कीच आपली कुलदेवी असो, कुलदैवत असो, तर ते आपल्या स्वप्नामध्ये येतात आणि ते आपल्याला संकेत देऊन जातात. तर बघा, घरामध्ये आजोबा, पंजोबा, पणजी, आजी अशी बरेच जर जे ज्येष्ठ लोक असतील तर त्यांच्याकडून तुम्ही कधीतरी ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नामध्ये आली, तिने आपल्याला देवाला बोलवलेलं आहे किंवा तिने आपल्याला मुख्य ठाणकावरती बोलवलेलं आहे किंवा तिने आपल्याला पोशाख करायला सांगितलेलं आहे, ओटी भरायला सांगितलेलं आहे. असं काही संकेत तुम्ही तुमच्या जाणकार ज्येष्ठ व्यक्तींकडून नक्कीच ऐकलेलं असेल तर हे नक्कीच सत्य आहे.
तुम्ही घरामध्ये कोणतंही शुभ कार्य करा, तुम्ही कोणतीही एखादी नवीन वस्तू आणलेली असेल, गाडी खरेदी केली असेल, घर बांधलं असेल, तुम्ही जे एखादं घरामध्ये लग्न असेल तर पहिली पत्रिका ही तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या ठिकाणी नक्की नेऊन द्या, कुलदेवतेच्या समोर ठेवा. तुमचं कोणतंही काम असू द्या, शैक्षणिक काम असू द्या, व्यावसायिक काम असू द्या किंवा तुमचं शेतीसाठीचं कोणतंही काम असू द्या, तर त्या घराचं काहीही काम असलं तरी देखील मूळ सुरुवात तुमची जी ताकद आहे तर ती कुलदेवतेपासून असते. तर त्या ठिकाणी तुम्हाला जो पत्रिका असेल, तुमचं जे काही काम असेल तर त्याच्या अगोदर कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. तर हे आपल्याला रामायणामध्ये देखील आपल्याला याचा इतिहासामध्ये देखील आपल्याला याचा दाखला मिळून जातो की प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकरांची पूजा करत होते ज्या वेळेला रावणासोबत युद्धाला निघाले होते, तर त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्राने शिवलिंग तयार केलं, वाळूपासून आणि शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी पुढे टाकलं. लक्षात घ्या, प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार देखील आपल्या पुढचं पाऊल टाकण्या अगोदर देवांचं स्मरण करत असतील तर हा आपण इतिहास जो आहे तर तो पुढे चालवला पाहिजे. कोणतंही काम करण्याच्या अगोदर आपण आपल्या कुलदेवतेची सेवा आवर्जून करावी, तिचं नामस्मरण करावं, त्यांचा जयघोष करावा आणि मगच आपल्या कामास सुरुवात करावी. नक्कीच तुमची कुलदेवती तुमच्यावरती प्रसन्न होईल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.